मनेगावसह 22 गाव पाणीपुरवठा योजनेत समावेश असलेल्या धोंडवीरनगर परिसराला सध्या पिण्याच्या पाण्याच्या समस्येने ग्रासले असून भर पावसाळ्यात वरुण राजाने आपली वक्रदृष्टी तालुक्यावर पाडल्याने सध्या पाण्याची समस्या उग्र रूप धारण करीत आहे. धोंडवीरनगर येथील रानमळा परिसरात वास्तव्यास असणारे 15 ते 20 कुटुंब भीषण पाणी टंचाईचा सामना करीत असून पाणी पुरवठा योजनेत समाविष्ट असल्याने शासकीय टँकरने सुद्धा पाणी मिळत नसल्याने ग्रामपंचायतीने स्थानिक पातळीवर पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे यासाठी महिलांनी हंडा मोर्चा काढला आहे. तालुक्यातील धोंडवीरनगर परिसरातील रानमाळा येथे 15 ते 20 कुटुंब राहत असून सध्या पाऊस नसल्याने विहिरींनी तळ गाठला आहे. त्यामुळे भीषण पाणी टंचाईचा सामना परिसरातील नागरिकांना करावा लागत आहे. ग्रामपंचायतीने स्थानिक पातळीवर पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे या मागणीसाठी महिलांनी हंडा मोर्चा काढत स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधींसमोर भीषण पाणी टंचाईची तीव्रता स्पष्ट केली. यापूर्वी विहिरींना पाणी असल्यामुळे नळपाणी पुरवठा योजनेचे महत्त्व जाणवले नाही, परंतु आता भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्यामुळे रानमळा परिसरात ग्रामपंचायतीने जलवाहिनी टाकावी, तूर्त एखादा खाजगी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा अशी मागणी शांताबाई पवार, अनिता पवार आदी महिलांनी केली आहे.
पाण्याची समस्या मांडलेली आहे ग्रामपंचायतमध्ये, पण अजून त्याच्यावर आमचं त्यांनी काही पण विचार केला नाही. आम्हाला लगेच पाणी नाही तर आम्हाला त्वरित पाणी द्यावं ही आमची इच्छा आहे.
नाव काय?
शांता नामदेव पवार.
अनिता सुनील पवार, रानमळा. रानमाळ्याकडे आमच्याकडे पाण्याची खूप कमतरता आहे, पाणीच नाही आहे आम्हाला. मग आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पाण्याची गरज आहे. आमच्यापर्यंत पाणी येणं गरजेचं आहे. आम्हाला टँकर चालेल, नळ पुरवठा काही कोणताही असलं तरी आम्हाला पाणीमध्ये महत्त्वाचं आहे, आम्हाला पाणी पाहिजे.
हा धोंडवीर नगरमधील रानमळा आहे, ते पाण्याची भरपूर बिकट परिस्थिती आहे. जवळजवळ ते जवळ महिन्यापासून त्याला पाण्याची भरपूर म्हणजे त्यांना टँकर नाही काही नाही, ते असेच अर्धा किलोमीटर कुठून 1 किलोमीटरवरून पाणी आणत्या दरवेळेस. पण आता आता ही आपली भोजापूरची लाईन फुटलेली आहे 8 दिवसापासून, तर आपले आता इकडं विहिरीत पाणी सोडून त्यांना पाणी देऊ आम्ही टँकरनं आता असं.
आमचं गाव धोंडवीरनगर. धोंडवीरनगरमध्ये गेल्या एक महिन्यापासून पाण्याची तीव्र भीषण टंचाई निर्माण झालेली आहे, माणसांचे पाणी पिण्याची. त्यासाठी आज आम्ही ग्रामपंचायतकडे आलेलो होतो. काल आम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकला फोन केला तर त्यांनी आम्हाला थोडी उडवाउडवीची उत्तरे दिली का बुवा भोजापूरची पाईपलाईन मंजूर झालेली आहे, तुम्हाला तुम्हाला ती पाणी मिळेल, इतर पाणी तुम्हाला कुठे कुठे मिळणार नाही. मग आम्ही त्यांना अशी विनंती केली का बा तुम्ही आम्हाला टँकर टाकून द्या, पण टँकर टाकायला ते म्हणून नाही नाही ते आम्ही आमच्या खर्चाने टाकणार नाही, तुम्ही तुमच्या खर्चाने टँकर टाकायचे आणि टाकून घ्यायचे पाणी.
तर मग आम्ही त्यांना सांगितलं, आज परत आम्ही आलो ग्रामपंचायतमध्ये महिलांना घेऊन, का आम्हाला कमीत कमी पिण्यासाठी पाणी विहिरीमध्ये टाका, पाण्याच्या टाक्या आहे आमच्याकडे त्या भरून द्या, असे आम्ही त्यांना पर्याय सुचवलेले.
कुठल्या एरियात आहे तुमचं?
आता आमचा हा आहे रानमाळा, इथून गावापासून साधारणतः एक 500 मीटर अंतरावर आहे. गावाच्या सर्व बाजूनी पाईपलाईन झालेली आहे, फक्त रानमाळाच ते वगळलेला आहे त्याच्यामधून, या पाईपलाईनमधून. तर आमची मागणी आहे का तुम्ही लवकरात लवकर ते जे काम अपूर्ण आहे ते कोणत्याही निधीतून तुमच्या जे या पाहिजे त्या योजनेतून तुम्ही मंजूर करून आणि ती पाईपलाईन पूर्ण करून द्यावी, असे मी ग्रामपंचायत प्रशासनाला कळवलेले. साधारणतः 10 वाजता आम्ही ग्रामसेवकला फोन केला का आम्हाला पाण्याची अडचण आहे, तर तुम्ही त्याच्यासाठी काहीतरी पर्याय सुचवा. तर ग्रामसेवकनं ओढाओढीचे उत्तर असं दिले की तो म्हण मी काही करू शकत नाही म्हणे, प्रांत अधिकाऱ्यांनी टँकरचा मंजुरी दिलेली नाही म्हणा, त्याच्यामुळे टँकर काही आम्ही देऊ शकत नाही. पण आम्ही म्हणलो तसं नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही खाजगी आणा, थोडासा प्रायव्हेट आणा, कुठल्या प्रकारचं पाणी फक्त आम्हाला पोच करा 2 टँकर रोज. तर तो म्हण नाही नाही ते तसं काही आमच्या चालत नसतं म्हणा माझ्याकडं, तुम्ही त्या सरपंचाला विचारा आणि त्यांच्याशी बोलायचं असेल ते बोलवून घ्या, असं मला त्यांनी ते उत्तर काल मोगमपणे ते देऊन टाकलं, ते मोकळे झाले.
मनेगावसह 22 गाव पाणीपुरवठा योजनेत धोंडवीरनगर गावाचा समावेश असल्याने शासकीय टँकर मिळवण्यात अडचणी येतात. स्थानिक पातळीवर पाणी कसे देता येईल याबाबत सरपंच व कार्यकारिणी आणि प्रशासन प्रयत्न करणार असल्याचे सरपंच शिवाजी सोनवणे यांनी सांगितले. SC न्यूजसाठी सुरेश कपिले.
धोंडवीरनगरच्या खालती 700 मीटर अंतरावरती रानमाळा आहे. 700 मीटरची पाईपलाईन बिन्नर साहेब यांना मी स्वतः वैयक्तिक जाऊन पत्र दिले आहे 2 महिन्यापूर्वी. त्यांनी मला सांगितलं ज्यावेळेस वाढीव काम होईल त्यावेळेस तुम्हाला ती लाईन दिल्या जाईल. आणि या लोकांचा पाणी प्रश्न आहे तो सोडवणं एक गरजेचं कामच आहे. आणि 7.5 किलोमीटरची पाईपलाईन धोंडवीरनगरमध्ये झालेली, श्रीकृष्णमाळा वाडीवरती 6 लाईन झालेली आहे सगळ्या टोटल. सोनवणे मळ्यात झालेली, शिंदे मळ्यात झालेली, काळे मळ्यात झालेली. आणि त्याच्यानंतर त्यांचं जे काम आहे ना, ज्यावेळेस MGP आपल्याला ते काम देईल त्यावेळेस आपण त्यांना पूर्ण करून देऊ. आणि पाण्याचे एक प्रश्न आहे, आपण आपल्या मोठ्या बाच्या विहिरीतून टँकर भरून 2 टँकर टाकू शकतो तिथं. आणि आता बोजापूरची लाईन आपली फुटलेली आहे, 8 दिवस झाले आहे.
आता सध्या पाण्याचं कसं करणार?
टँकरनीच देणार आता, पाणी टँकरनीच देणार मोठ्या बाची विहिरी.
मौजे धोंडवीरनगर गावाचा 16 गाव पाणी पुरवठा योजनेमध्ये समावेश असल्याने गावी महाराष्ट्र शासनाकडनं किंवा प्रांत कार्यालयाकडनं टँकर मिळू शकत नाही. आणि रानमळ्यामध्ये दरवर्षी आपण जेव्हा टंचाई आराखड्यामध्ये गावी टँकर चालू व्हायचे तर रानमळ्यामध्ये आपण विहिरीमध्ये एक टँकर टाकून त्यांच्या पिण्याच्या पाण्याची सुविधा निर्माण करायचो. परंतु या 3 ते 4 दिवसापासून रानमळ्यात जी काही विहीर होती ती विहीरचा उद्भव आटल्यामुळे तेथील ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. तर त्या अनुषंगाने ग्रामपंचायतच्या पुढील मासिक मीटिंगवर या संदर्भामध्ये चर्चा करून माननीय प्रांत कार्यालयामध्ये पत्रव्यवहार करून टँकर लावण्याबाबतचे काही आदेश प्राप्त करून घेऊन त्या अनुषंगाने त्यांना टँकर देण्याची व्यवस्था करण्यात येईल.